बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणूस त्याच्या जीवनात कसा वागतो, बोलतो, राहतो यावर त्याचे आयुष्य भविष्य अवलंबून आहे. जर त्याचे आयुष्य भविष्य उज्ज्वल, जर तो चांगला वागला तर त्याचं आयुष्य भविष्य उज्ज्वल होते आणि वाईट वागला तर मात्र त्याचं आयुष्य भविष्य खराब होते आणि जीवनाचा सत्यानाश सुद्धा होते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात एका माणसाला तीन मुलं होती. त्याचे एक मुलगा बाहेरगावी कामाला होता, एक मुलगा शेतीबाडी करत होता आणि एक मुलगा असंच रोजंदारीवर कुठं बाहेरगावी शहरात काम करत होता. सर्व त्यांचं कुटुंब एकत्र होतं, मस्त सर्व हे केलं त्यानं, गुण सर्व गुण्यागोविंदानं सर्व एकत्र ठेवलं होतं. धन दौलत सगळं काही कमाल होतं, धन दौलत पद म्हणजे सर्व काही त्याचा मान सन्मान होता. परंतु ज्यावेळेस तो म्हातारा झाला त्यावेळेस मात्र त्याचे हाल होऊ लागले, कारण त्याची पत्नी त्याच्या अगोदर मरण पावली आणि मरण पावल्यानंतर ती असून वाटला याच सासऱ्याचं हिनं करावं, हिला वाटायचं तिनं करावं, तिनं वाटायचं त्यानं करावं, असं करून करून काही तर त्याला भरपूर काही बोलत, असाच आहे तसाच आहे, असंच आहे तसं आहे. मात्र एक सून चांगली वागत असे, बोलत असे, खाय प्याय देत असे, सगळं काही शिकत असे. त्याचा परिणाम काय झाला, त्या तिच्या मुलाने सुद्धा आदर्श, मुला मुलीने सुद्धा आदर्श घेतला की मोठ्या माणसाशी कसं वागावं, बोलावं, हे करावं हे करावं. आणि यायच्या लेकराबाळानं तसं न करता, आदर्श न घेता हे सुद्धा दुसऱ्या माणसासोबत तसे वागत बोलत आणि राहत सुद्धा त्याची मुलं बाळ. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि फक्त एवढंच की माणसाच्या जीवनात वागण्याने वागायला, बोलायला, वागण्याला, बोलण्याला, राहायला फार महत्त्व आहे बांधवांनो. जर चांगले वागले राहिले तर माणसाचं आयुष्य भविष्य उज्ज्वल होतं आणि जर वाईट वागले, बोलले, राहिले तर मात्र आयुष्य भविष्य खराब होऊन जीवनाचा सत्यानाश सुद्धा होते बांधवांनो. आणि जर चांगले वागले, बोलले, राहिले तर आयुष्य भविष्य उज्ज्वल होते. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा कामात पडेल म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो.
की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं बंधू. धन्यवाद म्हणून पुढे ऐकल्याबद्दल.